कर्वे तालुक्यातील कुडित्रे इथल्या मुख्य रस्त्यासाठी गेली 20 वर्ष निधी मिळालेला नाही. गटारी मुजल्यामुळं मुख्य रस्त्याला तळ्याचं स्वरूप आलंय. रस्त्यावर साचलेल्या पाण्यातून मार्ग काढताना कसरत करावी लागतीये. रस्त्यावरील आणि गटारीचं पाणी परिसरातील 20 ते 25 नागरिकांच्या घरात झिरपत आहे. यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. एखादं घर पडल्यानंतर प्रशासनाला जाग येणार का, असा प्रश्न उपस्थित होतोय. कर्वे तालुक्यातील कुडित्रे इथला मुख्य रस्ता 1 किलोमीटरचा आहे. गेली 20 वर्षे या रस्त्यासाठी निधीच मिळालेला नाही. नागोबा मंदिर ते शेलारवाडी हा सुमारे 1.5 किलोमीटर रस्ताही खराब झालाय. आमदार, खासदार, पालकमंत्री यांच्याकडे सरपंचांनी वारंवार मागणी करूनही फक्त आश्वासनांची खैरात मिळते. ग्रामपंचायतीच्या चौथ्या सदस्यांचा सत्ताकाळ संपत आला तरी निधीचा पत्ता नाही. मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूकडील गटारी मुजल्या असून पावसाचं पाणी साचून रस्त्याला तळ्याचं स्वरूप आलंय. मुख्य गल्लीमध्ये सुमारे 25 घरांमध्ये या गटारीचं रस्त्यावरच पाणी झिरपून येत आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. भिंती ओल्या झाल्यामुळं काही घरं अक्षरशः पडण्याच्या अवस्थेत आहेत. रस्त्यावर गुडघाभर पाण्याची तळी साचल्यामुळं रस्त्याच्या कडेनं मार्ग शोधत जावं लागतंय. गावात प्रवेश केल्यानंतर रात्रीच्या वेळी या खड्ड्यात पडून अपघात होत आहेत.
20 वर्षात रस्ता झालेला नाही आहे. आम्ही जाऊन जाऊन भेटून आलो आहे साहेबांना. साहेबांनी सांगितले की आम्ही पाठपुरवठा करतो चांगला आणि थोडे दिवसात आपण रस्ता चालू करू.
गावातील रस्त्यांची दुरवस्था आहे. गटारी नाहीत, नळाला गढूळ पाणी येत आहे. त्यामुळं ग्रामपंचायत प्रशासनाचा गलथान कारभार चव्हाट्यावर आलाय. पाण्याची तात्काळ विल्हेवाट लावावी अशी मागणी ग्रामस्थांमधून होतीये.